नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशासाठी एकच करप्रणाली असणारं वस्तू आणि सेवा कर विधेयक 2 दिवसांच्या समग्र चर्चेनंतर विधानसभेत एकमतानं मंजूर. जीएसटीमुळे राज्याच्या उत्पन्नात चांगली वाढ अपेक्षित. पहिल्या 1-2 वर्षांनंतर केंद्राकडून नुकसान भरपाई घ्यावी लागणार नाही, मुख्यमंत्री. जीएसटीमुळे जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी होणार असल्यानं महागाई नियंत्रणात राहील, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची विधानसभेत ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवस गुजरात दौऱ्यावर. कांडला बंदराच्या विकासासाठी 6 प्रकल्पांचं उद्घाटन. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला 3 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल 26 मे पासून देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. कृषी विकासाच्या सरकारी योजनांमुळेच या वर्षात आतापर्यंत अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन, केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. पंजाबमध्ये सुरक्षा दलाकडून कारवाई, पाकिस्तान आणि कॅनडाच्या संपर्कात असलेल्या 2 दहशतवाद्यांना अटक. मुंबई गोवा दरम्यान धावणाऱ्या अतिजलद तेजस एक्सप्रेसला रेल्वेमंत्री सुरेश प्रभूंनी दाखवला हिरवा झेंडा. आणि काँग्रेसबरोबर अटीतटीची लढत देत लातूरच्या महापौर आणि उपमहापौर पदावर भाजपाचा विजय. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. देशासाठी एकच करप्रणाली असणारं आणि राज्यासाठी करवसुली तसंच भरपाईची तरतूद असणारं महाराष्ट्र वस्तू आणि सेवा कर विधेयक आज विधानसभेनं मंजूर केलं. त्यामुळे एकाच पद्धतीनं राज्यात करवसुली करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हे विधेयक संमत झाल्यानंतर अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी विधानसभेचं कामकाज संस्थगित झाल्याची घोषणा केली. त्यानंतर राष्ट्रगीतानं या विशेष अधिवेशनाची सांगता झाली. त्यापूर्वी गेले 2 दिवस चाललेल्या या विधेयकावरच्या चर्चेला काल सुरू केलेलं उत्तर वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज पूर्ण केलं. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी होणार असल्यानं महागाई नियंत्रणात येईल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. शिक्षण, शेती, आरोग्य या क्षेत्रात जीएसटीत सूट देण्यात आली आहे. दर 2 महिन्यांनी जीएसटी परिषदेची बैठक होणार असून त्यात या कायद्याच्या अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणींवर मार्ग काढण्यात येईल असं वित्तमंत्री म्हणाले. जुन्या करांचं असलेलं देणं थकबाकीदारांना द्यावंच लागेल, त्यात सूट मिळणार नाही असं ते ठामपणे म्हणाले. जीएसटी करप्रणालीसाठी स्थापन झालेली कंपनी खाजगी नसून सरकारी आहे असं वित्तमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
जीएसटीच्या माध्यमातून या देशाला प्रगतीच्या मार्गावर नेण्याचं जे स्वप्न माननीय मोदीजींच्या नेतृत्वात सर्व राजकीय पक्षांनी बघितलं आहे, जे जीएसटी काउन्सिलनी बघितलं आहे, सर्वसामान्य माणसाच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार हे प्रश्न सुटावेत. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये या जीएसटीच्या विधेयकावर चर्चा करताना काही प्रश्न उपस्थित केले. या राज्याचा केंद्रबिंदू शेतकरी आहे. मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांच्या लक्षात आणून देतो. हे प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. मला वाटतं की मी विरोधी पक्षांना आश्वस्त करू इच्छितो की आपण जे प्रश्न उपस्थित केले, ज्या शंका आपण उपस्थित केल्या, हे प्रश्न सोडवण्यासाठी, या समस्या सोडवण्यासाठी आम्ही पूर्ण शक्तीने या समस्या सोडवण्यासाठी काम करू.
जीएसटीमुळे राज्याच्या उत्पन्नात चांगली वाढ अपेक्षित असून पहिल्या 1-2 वर्षांनंतर केंद्राकडून नुकसान भरपाई घ्यावीच लागणार नाही असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त करत एकमतानं हे विधेयक मंजूर केल्याबद्दल विरोधकांसह सर्वांचे आभार मानले.
या देशामध्ये एक नवीन प्रणाली, एक देश एक कर या प्रणालीच्या अंतर्गत वॅटच्या रेजिमकडनं आपण जीएसटीच्या रेजिमकडे चाललोय आणि देशामध्ये सर्व राजकीय पक्षांनी याच्यावर एकमत केलं. सगळ्या फायनान्स मिनिस्टर्सनी, वित्तमंत्र्यांच्या समितीने वस्तू आणि सेवा कराच्या संदर्भातले कायदे, तरतुदी, नियम या संदर्भातलं एकमत केलं आणि आज महाराष्ट्राच्या या सर्वोच्च सभागृहाने देखील वस्तू आणि सेवा कराला एकमताने मान्यता दिली. त्याबद्दल या सभागृहाचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
राज्याला आवश्यक असणाऱ्या करप्रणालीला जीएसटी परिषदेकडून मान्यता मिळवण्यात वित्तमंत्र्यांना यश आल्याबद्दल त्यांचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी अभिनंदन केलं. विधान परिषदेत वस्तू आणि सेवा कराच्या विधेयकावर चर्चा सुरू आहे. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर करासंदर्भातला कोणताही निर्णय घेण्यासाठी राज्याला जीएसटी परिषदेकडे जावं लागेल, त्यामुळे राज्याची स्वायत्तता धोक्यात येईल अशी भीती विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी चर्चेदरम्यान व्यक्त केली. हा कायदा लागू झाल्यानंतर काळा बाजार आणि तस्करीचे धोके निर्माण होऊ शकतात अशी शंका व्यक्त करत याबाबत सरकारनं स्पष्टता आणावी अशी मागणी धनंजय मुंडे यांनी यावेळी केली. महानगरपालिकांचा लगाम स्वतःच्या हातात असावा अशीच तरतूद या विधेयकात सरकारनं केली आहे असा टोला त्यांनी यावेळी लगावला. जीएसटी आल्यानंतर राज्याच्या महसुलात वाढ होणार नाही, विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळेही राज्याचा विकास खुंटला असा आरोप राज्याचं आर्थिक नुकसान होत असताना सरकारनं खबरदारी घेतली नाही अशी टीका विरोधी पक्षनेत्यांनी यावेळी केली.
राज्याचा जो कायदा आहे SGST, ज्याच्यावरती आपण चर्चा करतोय, हा कायदा मंजूर करत असताना सभापती महोदय, आपण आपल्या राज्याची सुद्धा आर्थिक परिस्थिती बघायला पाहिजे. विकासात्मक कामासाठी राज्य सरकारकडे फक्त 39% निधी शिल्लक राहतो. तर ह्या 39% सुद्धा फक्त 20% विकास कामासाठी निधी उरतो. मग राज्याच्या हातात आज काय? आपण कर दर योग्य पातळीवर म्हणजेच व्यापाऱ्यांना सहन करता येईल एवढ्या पातळीवर ठेवू शकलो नाही तर कर भरण्याची प्रक्रिया सुलभ ठेवली नाही तर कर चुकवेगिरीकडे व्यापारी झुकतील.
जीएसटी लागू करत असताना आंतरराष्ट्रीय स्तरावरची परिस्थिती लक्षात घेऊन सावध पवित्रा घ्यायची आवश्यकता असल्याचं मुंडे म्हणाले. विधानसभेत संमत झाल्यानंतर वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत हे विधेयक मांडलं. मात्र या विधेयकाच्या प्रतीला राज्यपालांची शिफारस नसल्यामुळे या विधेयकावर चर्चा होऊ शकत नाही असा पवित्रा काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी घेतला. या संदर्भात तपासणी करून चूक झाल्याचं निष्पन्न झालं तर संबंधितांवर कारवाई करू अशी ग्वाही विधान कार्यमंत्री गिरीश बापट यांनी दिल्यानंतर विधेयकावरच्या चर्चेला सुरुवात झाली. वस्तू आणि सेवा कर कायदा लागू झाल्यानंतर राज्याची आर्थिक स्थिती कमकुवत होईल असं सांगत मुंबई आणि महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न आहे असा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी यावेळी केला.
लेस कर मोर इन्कम असं एक सूत्र आहे. परदेशात ते वापर 28% तर सगळ्यांना वाटत होतं 18 ते 22च्या कक्षेत एक जीएसटीचा दर असेल, पण जगात कुठेही नाही. जगात नंबर 1 28%, सरासरी 16.5% आहे जगातली सगळ्यांची या कराची दर, तर आमची 28%. नंबर 1 प्रगतीत व्हा, नंबर 1 सुरक्षतेमध्ये व्हा आणि महासत्ता होईल. त्या महासत्तेत माझा शेतकरी, माझा सर्वसामान्य माणूस सुखी होईल असेल असं कर लावावा.
मुंबईची अर्थव्यवस्था लंगडी होत असताना तसंच शेतकऱ्यांच्या प्रश्नांपेक्षा पदं, टक्केवारी आणि सत्ता महत्त्वाची वाटते असा टोला राणे यांनी यावेळी शिवसेनेला लगावला. पायाभूत सुविधा, कार्यक्षमता आणि पारदर्शकता हे आर्थिक विकासाचे महत्त्वाचे स्तंभ आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज गुजरातमधल्या कांडला बंदरात 6 विविध प्रकल्पांचा शुभारंभ आणि भूमिपूजन करताना बोलत होते. देशाच्या प्रगतीसाठी उत्तम बंदरं आवश्यक आहेत. जागतिक बंदरांमध्ये कांडला बंदर महत्त्वाचं असून आगामी काळात त्याचं महत्त्व अधिक वाढेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज भचाऊजवळ पंपिंग स्टेशनचं उद्घाटनही करण्यात आलं. यावेळी पंतप्रधानांनी नर्मदा जलवाहिनी तसंच जलवितरण प्रणालीचं लोकार्पणही केलं. आज टप्पर धरणात नर्मदेचं पाणी सोडण्यात आलं. कच्छमध्ये झालेल्या विनाशकारी भूकंपाच्या वेळी प्रत्येक व्यक्तीच्या मनात टप्पर धरण वाचलं तर आयुष्य पुन्हा सावरेल हा विश्वास होता. टप्पर धरणात नर्मदेचं येऊन पोहोचलेलं पाणी हे नवी शक्ती घेऊन आलंय असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. एकेकाळी रखरखीत वाळवंट असलेला कच्छ आता हिरवगार नंदनवन बनला आहे, ही एक मोठी क्रांती आहे असं पंतप्रधान म्हणाले.
पाणी वाचवण्याबाबत जागरूकता निर्माण करणं ही काळाची गरज आहे, असंही त्यांनी सांगितलं. या पंपिंग स्टेशनमुळे 2,80,000 एकर जमीन सिंचनाखाली येणार असून सीमा भागातल्या 887 गावं आणि 14 खेड्यांना पिण्याचं पाणीही उपलब्ध होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला 3 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल देशभरात 26 मे ते 15 जून या कालावधीत विविध कार्यक्रम होणार असल्याचं केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी सांगितलं. त्या आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 26 मे रोजी गुवाहाटी इथं या कार्यक्रमाचा प्रारंभ होईल. मेकिंग ऑफ डेव्हलप्ड इंडिया अर्थात मोदी फेस्ट या कार्यक्रमाचं 900 ठिकाणी आयोजन करण्यात येणार आहे. तसंच सर्व राज्यांमध्ये सबका साथ सबका विकास अशी संमेलनही आयोजित करण्यात येणार आहेत. 2016-17 या वर्षात आतापर्यंतचं अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन झालं असून शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि कृषी क्षेत्राच्या विकासासाठी कृषी मंत्रालयानं हाती घेतलेल्या योजनांचा हा परिणाम असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी सांगितलं. केंद्रातल्या नरेंद्र मोदी सरकारला 3 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर ते आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलत होते. 2016-17 या वर्षात कृषी विकासाचा दरही 4.4% राहिल्याचं ते म्हणाले. याआधीच्या सरकारांच्या तुलनेत मोदी सरकारनं कृषी क्षेत्रासाठी अधिक निधी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं मृदा कार्ड वितरण, सिंचन सुविधांचा विस्तार तसंच जैविक शेती आणि कृषी संशोधनावरही भर दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. पंजाबमध्ये सुरक्षा दलानं दहशतवादविरोधी मोठी कारवाई केली आहे. अमृतसर पोलिसांनी सीमा सुरक्षा दलाच्या मदतीनं पाकिस्तान आणि कॅनडाशी संपर्कात असणाऱ्या 2 दहशतवाद्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि दारुगोळा जप्त केला आहे. पाकिस्तानातून भारतात पाठवलेली शस्त्रास्त्र ताब्यात घेण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न होता. त्या प्रयत्नात असताना सुरक्षा दलानं कारवाई करून त्यांना अटक केली. भारतीय रेल्वेच्या इतिहासातली पहिली अतिजलद, वातानुकूलित आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त तेजस एक्सप्रेस आजपासून मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि गोव्यातल्या करमाळी स्थानकांदरम्यान धावणार आहे. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी या गाडीला मुंबईत हिरवा कंदील दाखवला. ही गाडी आज रात्री 12:35 करमाळी इथं पोहोचणं अपेक्षित आहे. पावसाळ्याव्यतिरिक्त इतर ऋतूत ही गाडी सोमवार आणि गुरुवार वगळता आठवड्यातून 5 दिवस धावणार आहे. सीएसटीहून पहाटे 5 वाजता ही गाडी सुटून करमाळी इथं दुपारी 1:30 वाजता पोहोचेल, तर करमाळी इथून दुपारी 2:30 वाजता सुटून सीएसटीला 11 वाजता पोहोचेल. या गाडीला दादर, ठाणे, पनवेल, रत्नागिरी आणि कुडाळ इथं थांबा देण्यात आला आहे. राज्यराणी एक्सप्रेसचं कवी केशवसुतांच्या स्मृतीनिमित्त तुतारी असं नामकरणही आज रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते झालं. केंद्रीय मंत्री अनंत गीते तसंच भाजपा शहर अध्यक्ष आशिष शेलार यावेळी उपस्थित होते.
कुर्ला, घाटकोपर आणि वडाळा रोड स्थानकावर आपत्कालीन वैद्यकीय कक्ष, डॉकयार्ड रोड आणि ठाकुर्ली स्थानकावर नवीन आरक्षण कार्यालय, कल्याण स्थानकावर पादचारी पूल, कुर्ला आणि दादर स्थानकावर सरकते जिने अशा विविध सुविधांचा उद्घाटन समारंभही प्रभू यांच्या हस्ते झाला. दादर, कुर्ला, ठाकुर्ली, वडाळा रोड आणि चेंबूर स्थानकांवर पादचारी पूल, डोंबिवली आणि घाटकोपर लिफ्ट यांचा लोकार्पण सोहळाही यावेळी झाला. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा या मागणीसाठी खासदार राजू शेट्टी यांनी आयोजित केलेल्या आत्मक्लेश यात्रेला आज पुण्यातल्या महात्मा फुले स्मारकापासून सुरुवात झाली. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव, लक्ष्मी त्रिपाठी आणि कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांना आजही हक्कासाठी लढावं लागतंय असं सांगून शेतकऱ्यांची कर्ज संपूर्ण माफ झाली पाहिजेत असं राजू शेट्टी यांनी यावेळी बोलताना सांगितलं. स्वामीनाथन समितीच्या शिफारशींप्रमाणे शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव दिला पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. ही आत्मक्लेश यात्रा 30 मेला मुंबईत पोहोचणार असून राज्यपालांना शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी निवेदन देणार आहे. लातूरच्या महापौरपदी भाजपाच्या सुरेश पवार यांची निवड झाली आहे. आज झालेल्या महापौरपदाच्या निवडणुकीत त्यांना 36 मतं मिळाली तर त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसचे विक्रांत गोजमगुंडे यांना 34 मतं मिळाली. उपमहापौरपदी भाजपाचे देविदास काळे निवडून आले असून त्यांना 36 मतं मिळाली तर काँग्रेसच्या युनुस मोमीन यांना 34 मतं मिळाली. सभागृह नेतेपदी ॲडव्होकेट शैलेश गोजमगुंडे यांची तर विरोधी पक्षनेतेपदी ॲडव्होकेट दीपक सूळ यांची निवड झाली. लातूर शहरातली पाण्याची दुरवस्था कमी करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं नवनिर्वाचित महापौर सुरेश पवार यांनी म्हटलं आहे. पनवेल, भिवंडी निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिका निवडणुकीसाठी आज प्रचाराचा शेवटचा दिवस होता. ऑक्टोबर 2016 मध्ये स्थापन झालेल्या पनवेल महानगरपालिकेसाठीची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक आहे. पनवेलमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक यंत्रणेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. या तीनही महानगरपालिकांसाठी एकूण 252 जागांसाठी 1251 उमेदवार रिंगणात आहेत. तिन्ही ठिकाणी 24 मे रोजी मतदान होणार आहे. पनवेल महापालिका निवडणुकीसाठी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. मतदान यंत्रांमध्ये कोणतीही छेडछाड करणं शक्य नाही असं निवडणूक आयोगानं पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. ईव्हीएम मशीनबाबत मनात कोणताही संभ्रम न ठेवता निर्भयपणे आणि निपक्ष वातावरणात मतदान करावं असं आवाहन निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं आहे.
ईव्हीएमबाबत कोणाच्याही मनात संभ्रम राहू नये यासाठी सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांसमोर त्यांची प्रात्यक्षिक तपासणी करून त्या सील करण्यात येत आहेत. दिव्यांग वयस्कर मतदारांसाठी मतदान केंद्रांवर सुविधा करण्यात येत आहेत. रुग्णवाहिका, व्हीलचेअर अशा आवश्यक गोष्टीही केंद्रांवर ठेवण्यात आल्या आहेत. आचारसंहितेचं पालन करण्यासाठी विशेष भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. प्रत्येक सूचना आणि तक्रारीची दखल घेऊन कारवाई केली जाते. नागरिकांनी मोठ्या संख्येनं मतदानाचा हक्क बजावावा यासाठी जनजागृतीही करण्यात येत आहे. रायगड जिल्ह्यातल्या श्रीवर्धन इथल्या एसटी स्थानकासमोर भरधाव इनोव्हा गाडीनं 7 जणांना उडवलं. या दुर्घटनेत 2 महिला मृत्युमुखी पडल्या असून इतर 4 जण जखमी झाले आहेत. या भरधाव गाडीनं रिक्षाची वाट पाहणारे प्रवासी तसंच दुचाकीस्वारांना धडक दिली. जखमींना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट असून उद्याही ती कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. चंद्रपूर इथं काल देशातली सर्वाधिक 46.8 अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. वर्धा आणि ब्रह्मपुरी इथंही 45.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या 48 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34 तर किमान 26 अंश सेल्सिअस, नागपूर 45 30, पुणे 39 23, औरंगाबाद 40 25, नाशिक 38 22, कोल्हापूर 38 23, रत्नागिरी 35 26, सोलापूर 42 25 आणि अमरावती किमान 27 अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशासाठी एकच करप्रणाली असणारं वस्तू आणि सेवा कर विधेयक 2 दिवसांच्या समग्र चर्चेनंतर विधानसभेत एकमतानं मंजूर. जीएसटीमुळे राज्याच्या उत्पन्नात चांगली वाढ अपेक्षित. पहिल्या 1-2 वर्षांनंतर केंद्राकडून नुकसान भरपाई घ्यावी लागणार नाही, मुख्यमंत्री. जीएसटीमुळे जीवनावश्यक वस्तूंच्या किमती कमी होणार असल्यानं महागाई नियंत्रणात राहील, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची विधानसभेत ग्वाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवस गुजरात दौऱ्यावर, कांडला बंदराच्या विकासासाठी 6 प्रकल्पांचं उद्घाटन.
राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला 3 वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल 26 मे पासून देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. कृषी विकासाच्या सरकारी योजनांमुळेच या वर्षात आतापर्यंत अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन, केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. पंजाबमध्ये सुरक्षा दलाकडून कारवाई, पाकिस्तान आणि कॅनडाच्या संपर्कात असलेल्या 2 दहशतवाद्यांना अटक. मुंबई गोवा दरम्यान धावणाऱ्या अतिजलद तेजस एक्सप्रेसला रेल्वेमंत्री सुरेश प्रभूंनी दाखवला हिरवा झेंडा. आणि काँग्रेसबरोबर अटीतटीची लढत देत लातूरच्या महापौर आणि उपमहापौर पदावर भाजपाचा विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विधानसभेत आज वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं. जीएसटीमुळे कररचनेमध्ये आमूलाग्र परिवर्तन होणार आहे. यासह गेल्या 3 वर्षात भाजपा प्रणित सरकारनं घेतलेल्या अनेक निर्णयांमुळे देशाच्या अर्थकारणात, औद्योगिक क्षेत्रात धोरणात्मक परिवर्तन झालं आहे. या 3 वर्षांचा आढावा घेऊया रात्री 9:30च्या बातमीपत्रात. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आणि सतीश बुब यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.